मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. गजी नृत्य कार्यक्रमानंतर जेवणास बसतेवेळी धक्का लागल्याच्या कारणावरून दोन भावंडामध्ये बेकायदा जमाव करून मारहाण करीत त्यामधील एकावर चाकूने वार करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी पळशी तालुका माण येथील पाच आरोपींना म्हसवड येथील कनिष्ठ तर प्रथम वर्ग न्यायालयाचे न्यायाधीश राजीव बी बहिरवाल यांनी तीन वर्ष तुरुंगवास आणि वीस हजार रुपये दंडाची शिक्षा एक फेब्रुवारी रोजी ठोठावली आहे. हणमंत मनोहर टकले वय एकोणतीस वर्ष, विलास बाबा करे वय त्रेचाळीस वर्ष, बजरंग मनोहर टकले वय चोवीस वर्ष, पोपट संभाजी टकले वय एक्केचाळीस वर्ष आणि मनोहर संभाजी टकले वय पन्नास वर्ष, सर्वजण पळशी तालुका माण अशी या शिक्षा झालेल्या आरोपींची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की पळशी तालुका माण येथे चौदा ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी गजीनृत्याचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या खेळाडूंना जेवणाचीही व्यवस्था करण्यात आली होती. माणिक गोविंद करे आणि त्यांचे बंधू भरत गोविंद करे दोघे राहणार पळशी तालुका माण हे दोघेजण जेवणास बसताना वरील आरोपींनी धक्का का दिला या कारणावरून दोघांनाही बेदम मारहाण केली. त्यानंतर भरत करे यांच्यावर चाकूने पाठीत वार करून गंभीररित्या जखमी केल्याची घटना घडली. या घटनेनंतर माणिक गोविंद करे यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात संबंधितांवर फिर्याद दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी वरील पाच जणांवर विविध कलमान्वये पंधरा ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी गुन्हे दाखल केले होते. या घटनेनंतर म्हसवड न्यायालयामध्ये पाच ऑगस्ट दोन हजार सतरा पासून संबंधित पाच आरोपीवर पोलिसांनी फौजदारी खटला दाखल केला होता. न्यायालयाने पोलिसांनी केलेल्या तपासाचा अहवाल बरोबर या गुन्ह्यामध्ये वापरलेला आणि पोलिसांनी जप्त केलेला धारदार चाकू, जखमीवर वैद्यकीय उपचार केलेले वैद्यकीय अधिकारी आणि फिर्यादीच्या वतीने न्यायालयापुढे साक्षीदारांनी उपस्थित राहून दिलेली साक्ष, जखमी झालेल्या भरत करे यांचा सातारा येथील शासकीय रुग्णालयात उपचार केलेला वैद्यकीय अहवाल याबरोबरच सरकारी वकील एस एस नदाफ यांनी फिर्यादीच्या वतीने न्यायालयासमोर केलेले न्यायनिवाड्यासह अंतिम युक्तिवाद ग्राह्य धरून वरील पाच आरोपींवर न्यायालयात आरोप सिद्ध झाल्याने या खटल्यामध्ये विविध कलम अन्वये एकत्रित अशी तीन वर्ष तुरुंगवास आणि वीस हजार रुपये दंडाची शिक्षा या पाच आरोपींना न्यायाधीशांनी सुनावली. दंडाची रक्कम न भरल्यास पुन्हा या पाच जणांना एक ते दोन महिने शिक्षा केली असून दंडाची वीस हजार रुपये रक्कम या घटनेतील गंभीर जखमी झालेले भरत गोविंद करे यांना देण्याचेही आदेश न्यायाधीशांनी दिले. या खटल्यामध्ये आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट एन एच काझी यांनी काम पाहिले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.